शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या तीन जुलै दोन हजार चोवीस बुधवार, उद्यापासून महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढून मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पाहायला मिळेल. यामध्ये जळगाव, बडवानीच्या परिसरात मोठा जोरदार पाऊस असेल, तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये मात्र उद्या रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस वर्तवण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत कोकणाच्या सर्वच पट्ट्यामध्ये उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा तुरळक ठिकाणी देण्यात आला आहे. विदर्भात देखील उद्याचा दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्येच वर्तवण्यात आला आहे. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत भाग बदलत काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र एक नवीन बातमी म्हणजे चार जुलै ते दहा जुलै दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हा पाऊस काही भागांमध्ये झड स्वरूप देखील झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.